नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीच्या गणित भाग 2 या विषयामधील प्रकरण vartul हे प्रकरण आपण पाहत आहोत. या प्रकरणामधील आंतरलिखित कोनाच्या प्रमेयाचे उपप्रमेय क्रमांक 1 आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आंतरलिखित कोनाच्या प्रमेयाचे उपप्रमेय. उपप्रमेय पहिले, प्रमेय एकाच कंसात अंतर्लिखित झालेले सर्व कोन एकरूप असतात. या प्रमेयाच्या सिद्धतेसाठी आपण आकृती, पक्ष, साध्य, सिद्धता या सर्व बाबी लिहू. सर्वप्रथम आपण आकृती काढू. एकाच कंसातील अंतर्लिखित झालेले कोन, या ठिकाणी आपण vartul काढू. एक केंद्र असलेलं vartul. या वर्तुळावर आपण काही बिंदू दाखवू, बिंदू P, बिंदू Q आणि बिंदू R. आता एकाच कंसामध्ये तो कंस घेऊ आपण, कंस PQR हा कंस घेतला. आता या कंसा व्यतिरिक्त जो उरलेला कंस आहे, जो लघु कंस आपण म्हणतो, कंस PR, यावर आणखीन एक बिंदू घेऊ T. कंस PQR यामध्ये आपण किमान 2 कोन दाखवू, ज्याच्या भुजा बिंदू P आणि R या अंत्य बिंदूतून जातील. पहा, एक कोन आपण दाखवला Q हा शिरोबिंदू घेऊन अंतर्लिखित झालेला कोन, कोन PQR. दुसरा कोन दर्शवण्यासाठी आपण आणखीन एक बिंदू घेऊ, बिंदू S. आता S या बिंदूतून आणि P आणि R या अंत्यबिंदूतून जाणारा आपण एक कोन काढू. अंत्यबिंदू P आणि R यांच्यामधून जाणाऱ्या या भुजा आणि कोन आपणास मिळाला कोन PSR. पहा, या ठिकाणी एकाच कंसामध्ये आपण आंतरलिखित झालेले दोन कोन काढले, कोन PQR व कोन PSR. याप्रमाणे आपण आकृती काढली. या आकृतीचं वर्णन आपण पक्षामध्ये करू. पक्ष पहा, आकृतीमध्ये एक केंद्रबिंदू असलेला आपण vartul काढलं. या वर्तुळामध्ये कोन PQR व कोन PSR हे आंतरलिखित झालेले कोन आहेत आणि हे दोन्ही कोन कंस PQR या एकाच कंसामध्ये आंतरलिखित झालेले आहेत. म्हणून पक्षामध्ये याचं वर्णन करू. एक केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळात कोन PQR व कोन PSR हे कंस PQR या एकाच कंसात आंतरलिखित झालेले कोन आहेत. यानंतर साध्य. आता आपल्याला साध्य करायचं आहे, हेच आंतरलिखित झालेले कोन एकरूप असतात. हे कोन PQR व कोन PSR हे एकरूप आहेत, म्हणून साध्याचे विधान कोन PQR एकरूप कोन PSR.
सिद्धता. कोन PQR हा आंतरलिखित कोन असून त्याने कंस PTR आंतरखंडित केला आहे. पहा या ठिकाणी कोन PQR हा आंतरलिखित कोन असून त्याने कंस PTR हा आंतरखंडित केलेला कंस आहे. आता आपणास माहित आहे antarlikhit konache pramey, antarlikhit कोनाचे माप हे त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या निम्मे असते. म्हणून कोन PQR बरोबर 1/2 माप कंस PTR याचा आपण विधान क्रमांक 1 देऊ. अगदी याचप्रमाणे म्हणजेच तसेच कोन PSR हा आंतरलिखित कोन असून त्याने कंस PTR आंतरखंडित केला आहे. पहा आकृतीमध्ये कोन PSR आणि त्यानेही कंस PTR हाच आंतरखंडित केलेला कंस आहे. म्हणून आंतरलिखित कोनाच्या प्रमेयाचा या ठिकाणी सुद्धा वापर होतो. म्हणून कोन PSR याचं माप बरोबर 1/2 माप कंस PTR यास आपण विधान क्रमांक 2 देऊ. आता विधान क्रमांक 1 आणि विधान क्रमांक 2 या दोन्ही विधानांचं निरीक्षण केलं असता आपणास दिसून येतं या दोन्ही विधानांच्या उजव्या बाजू सारख्या आहेत. पहा 1/2 माप कंस PTR त्याचबरोबर दुसऱ्या विधानाची उजवी बाजू आहे 1/2 माप कंस PTR, म्हणजे उजवी बाजू समान आहेत. म्हणूनच आपण या दोन्ही विधानांच्या डाव्या बाजू सुद्धा समान आहेत हे लिहू शकतो. म्हणून कोन PQR बरोबर कोन PSR कारणात लिहू विधान 1 व 2 वरून. ज्या अर्थी कोन समान मापाचे आहेत, कोन PQR बरोबर कोन PSR याचा अर्थ हे दोन कोन समान मापाचे आहेत, म्हणजेच हे दोन कोन एकरूप आहेत. म्हणून कोन PQR एकरूप कोन PSR हे साध्य झालं. आता या ठिकाणी आपण दोन कोन एकरूप दाखवलेले आहेत. असे दोन पेक्षा अधिक कोन जर आपण एकाच कंसामध्ये घेतले तर ते एकरूप आहेत हे सिद्ध होतं. म्हणूनच एकाच कंसात आंतरलिखित झालेले सर्व कोन एकरूप असतात हे सिद्ध होतं. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.